सामाजिक नेते आहेत विविध पक्षाचे, तर ते समाज भडकिवण्याचं काम करताय, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
आरक्षण हे आम्ही सरकारकडं मागतोय, आम्ही कुठल्या नेत्याकडं मागत नाहीत आणि आमचं अधिकार जो आहे, आमचं हक्काचं आहे ते आम्ही मागतोय. सर्वात प्रथम मला हे म्हणायचं की आम्ही जे आरक्षण मानतोय नवीन नाही आहेत. आमचं आरक्षण हे अगोदरपासून OBCला आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या ज्या नोंदी आहेत, खरं तर OBCच्या अगोदर आमचा नंबर आहे, ते मिळालेलं आहे. आमच्या फक्त काय होत्या, आमच्या नोंदी नव्हत्या. नोंदी नसल्यामुळे आमच्या समाजाला आत्तापर्यंत त्याचा लाभ मिळाला नाही. परंतु आता जे आपण बोललात की सामाजिक जे राजकीय नेते आहेत ते या ठिकाणी बोलत आहेत, मग तुम्ही पाहत असाल की हे सामाजिक जे जे राजकीय नेते बोलत आहेत त्याच्यातलं कोण बोलतंय? जे आता छगन भुजबळ जे या ठिकाणी मराठा समाजाच्या विरोधात किंवा मनोज जरांगे पाटील हे बोलतायत, त्यांच्या विरोधात का बोलतायत? ती त्यांची मजबुरी आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, हा व्यक्ती अगणित म्हणजे जी प्रॉपर्टी आहे ती बेनामी प्रॉपर्टी जी आहे त्यांनी एवढं कमवून ठेवलं, एवढं कमवून ठेवलं आहे की याचे जे काही पुरावे आहेत ते पुरावे भाजपकडं आहेत आणि ते पुराव्यामुळं हे जेलची हवा खाऊन आलेले आहेत. मला असं वाटतंय की या भाजपच्या लोकांचं आणि मग छगन भुजबळचं साटलोटं झालेलं आहे. तू मराठ्यांच्या विरोधात तुम्ही बोला, जर तुम्ही नाही बोललो तर परत तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. म्हणून की काय, हे जे छगन भुजबळ आहेत ते छगन भुजबळ मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलत आहेत. बरं, त्यांचा मुद्दा काय आहे? मला फक्त या ठिकाणी सांगायचं आहे की छगन भुजबळ जे बोलत आहेत ते बोलत असताना समाजातली आमचे जे OBC बांधव आहेत, आमचे जे NT ST जे साळी माळी कोळी हा जो सगळा आमचा बांधव आहे त्यांच्या विरोधात किंवा त्यांना धक्का लागणार आम्ही मागतच नाहीत. आम्ही कशातून मागतोय? आम्ही OBCतून मागतोय, नवीन नाही. आमचं ऑलरेडी मिळालेलं OBCतलं तेच आम्ही मागतोय. बरं, आम्ही उगं कुठं तरी उठलोय आणि मागितलं असं आहे का? आज आपण मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की कालच जे सरकारमधले मंत्री आहेत गिरीश महाजन, त्यांनी सांगितलं की आत्तापर्यंत मराठा समाजाच्या कुणबीच्या 54 लाख नोंदी मिळाल्यात. मग ह्या ज्या 54 लाख नोंदी मिळालेल्या आहेत, मग हा पुरावाच आहे ना. मग मराठ्यांचा कुणबी OBC म्हणून जो पुरावा आहे तोच आहे. मग महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळे विभाग आहेत, जसं पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, कोकण आहे, खानदेश आहे, आपण इथं जर गेलात तर तिथल्या मराठ्यांना कुणबी म्हणून त्यांना OBCमध्ये फायदा येतो. फक्त या ठिकाणी मराठवाडा भाग असेल आणि इथला जो काही थोडा पट्टा आहे त्या भागातल्याला मिळत नाही. परंतु मनोज जरांगे भाऊ पाटील यांनी सरकारला मागणी केली आणि OBC जी शिंदे समिती केली त्याच्या मार्फत आज मराठवाड्यात सुद्धा काही नोंदणी या ठिकाणी मिळत आहेत. आणि जरूर आज 54 लाख OBCच्या कुणबीच्या नोंदी मिळाल्यात. 54 गुणिले तुम्ही विचार करा ते किती होऊ शकतं. 54 गुणिले एका घरात जर 4 किंवा 5, तुम्हीच विचार करा बांधवांनो किती आमच्या नोंदी आहेत. आमचं जे OBCतलं जे आरक्षण आहे ते आम्हाला मिळणारच आहे. या लोकांनी कितीही आमच्यामध्ये भांडण लावलं, आम्ही फक्त आदेश कुणाचा पाळणार आहे? मनोज जरांगे पाटलांनी. त्यांनी काय सांगितलं आम्हाला, कुणी किती अंगावर आलं, कुणी काही बोललं, कुणी किती भडकवलं, कुणी काही बोलू नका. आणि शांततेच्या मार्गानं मराठा समाजानं दाखवून दिलंय आमचा समाज शांत आहे, आम्हाला कुणी डिवचू नका. आणि आता डिवचलं तरी आम्हाला OBCमधूनच आरक्षण मिळाल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
की त्यांनी ही जी भावना मांडली आणि ह्या भावनेचा सरकारने सुद्धा विचार करावा आणि मराठा समाजाला जे आरक्षण आहे ते लवकरात लवकर द्यावं. धन्यवाद.